नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? आपण कोणाशी सहज बोलतो, आपल्या मनातला सांगतो. यातून आपल्याला काय मिळते तर आपलं मन हलकं होते असं आपल्याला वाटते आणि ते तेवढ्यापुरतीच ती सुद्धा आहे. कारण मनात विचारांचं ओझं आणि उत्तर न मिळालेले प्रश्न असतील तर गोंधळ हा प्रत्येकाचा होतो आणि होतोच. कोणाशी बोलल्यानंतर कदाचित काही मार्ग मिळेल अशी आपण आशा करतो आणि त्यांना आपल्या मनातलं सर्व काही सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि नक्कीच असा प्रयत्न प्रत्येकाने करावा, कारण विचारांची घालमेल मनात सुरू ठेवली तर कोणत्या क्षणाला मोकळं जगता येणार नाही. पण असं कोणी पाहिजे जे आपला मनातला ऐकून आपल्या हिताचा विचार करतील, आपल्याला योग्य मार्ग दाखवतील, आपल्यासाठी काय योग्य आणि काय अयोग्य आहे ते सुद्धा शोधण्याचा प्रयत्न करतील. आपल्याला न सापडणाऱ्या प्रश्नांचं उत्तर आपल्यासोबत ते सुद्धा शोधायला मदत करतील. नाहीतर असे सुद्धा लोक आपल्याला भेटतात की जे कायम आपल्यासोबत आहे असं आपल्याला भासवतात, आपली साथ देत आहेत असा आपल्याला विश्वास देतात आणि तसंच काही करत नाही. आपल्या फायद्याचा ते विचार करतात असं आपल्याला ते दाखवतात, पण मुळात मात्र ते त्यांचा मतलब साधतात. आता असे लोक आपल्या आजूबाजूला असतील किंवा नसतील सुद्धा, पण जर आपण आपल्या आयुष्याचे धनी आहोत तर मग कोणत्याही क्षणी आपण दुसऱ्यांवर का विसंबून राहावं? आज आपण एकदा कोणाला आपला दुःख सांगू इच्छिता, दुसऱ्यांदा सांगू तर ऐकतील, पण नेहमीच आपण आपली दुःख ही कहाणी त्याला सांगायला जाऊ तर ते ऐकून दुर्लक्ष करेल. आणि जरी कोणी आपले सतत रडगाण एकच असेल तर आपल्याला साथ देत असेल तर आपल्याला कायमचं त्याच्यावर अवलंबून राहण्याची सवय लागते. मग ती व्यक्ती सतत आपल्यासाठी अवेलेबल असेल तर ठीक, नाहीतर आपली पंचायत होते आणि आपण स्वतः कधी उभं राहण्याचा प्रयत्न करत नाही. स्वावलंबी कोणाला म्हणतात? जो कोणावर अवलंबून नाही त्यालाच. मग ते रोजचं रुटीन असो किंवा आयुष्याचे कोणतेही वळण असो, आपण जसं कामाच्या बाबतीत स्वावलंबी राहिल्यावर त्याचा फायदा आपल्याला होतो, आपलं कुठे कधी पडत नाही. अगदी तसंच आपण आपल्या आयुष्यात सर्वच बाबतीत जास्तीत जास्त स्वावलंबी राहील की त्यामुळे आपल्यालाच त्याचं समाधान मिळते.
आज आपण जर आपली दुःख इतरांना सांगत बसलो तर कोणी त्यातून सावरायला मदतसुद्धा करेल, तर कोणी आपल्याला मागून हकेल, कोणी आपण सांगितलेल्या गोष्टींच्या चुकीचा फायदासुद्धा घेऊ शकते, कोणी आपल्या म्हणण्याच्या चुकीचा अर्थ लावून सगळ्यांसमोर आपली चुकीची प्रतिमा बनवू शकते, तर कोणी आपल्यालाच माणसांना आपल्यापासून दूर करू शकते. त्यापेक्षा जर आपण आपल्या दुःखाचा बाजार न मांडता आपल्याला जमतील ते प्रयत्न करू, स्वतः उभे राहण्याचा प्रयत्न केला तर आपण आपल्यासाठी कायम सज्ज असू. आपल्या डोळ्यात अश्रू बघून आपल्याला कोणी मदत करेल अशी आपण अपेक्षा करत असू तर नक्की आपण कमजोर पडू. त्यापेक्षा आपले अश्रू आपणच पुसून स्वतःच स्वतःला भक्कम आधार दिला तर नक्कीच आपली ताकद वाढत जाईल. जगायचं असेल तर दुसऱ्या कोणावर अवलंबून आपण आपले सुख न मिळवता आपणच आपले दुःख बाजूला सारून, आपले प्रश्न आपणच सोडून, आपल्या चिंता आपणच मिटवून जगायचं. आणि असं जगण्यात जो आनंद आहे तो कोणाची सहानुभूती मिळवून जगण्यात नाही. आपल्याला जगायचं असेल तर स्वतः जिद्दीने जगायचं. सतत दुसऱ्याचा मदतीची साथ मागण्यापेक्षा स्वतःची इच्छाशक्ती वाढवा. आपण काय करू शकत नाही असा विचार डोक्यात आणण्यापेक्षा आपल्याला अशक्य असं काहीच नाही हे मनाशी पक्कं करा. जगताना स्वतःच जिद्दीने जगायचं, ज्यामुळे मागे कोणी हसणार नाही आणि आपलाच आपल्याला अभिमान वाटेल. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदी रहा. धन्यवाद.